मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? सर्वांना गुड मॉर्निंग आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सी एन जी भाऊ ब्लॉग. सी एन जी बोले तो क्रिएटर निखिल गांगुर्डे. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा ब्लॉग काय आहे. कोण होणार महाराष्ट्राचा रील स्टार दोन हजार चोवीस. त्यामध्ये मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने NOMINATION मिळालं आहे आणि अ, खरंच तुमच्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. खरंच मंडळी, तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य नव्हतं. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला NOMINATION मिळाले. आणि आत्ता वाजले सकाळचे पावणे आठ. मी निघालो आहे भिवंडी बायपासला, कारण मला पोचायचं आहे नाशिकला. आणि आपला ब्लॉगर कॉप दादा म्हणजेच राकेश दादा, त्यालासुद्धा NOMINATION मिळालं आहे, रेवालासुद्धा NOMINATION मिळाले. तर अ, दादा मला पिक करणार आहे भिवंडी बायपासवरून आणि आम्ही पुढे निघणार आहे नाशिकला. तर अ, भेटूया. ड्रेसिंग कशी वाटते मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता निघूया, चलो. मंडळी, मी आता माझ्या आजीचा आशीर्वाद घेऊन निघालो आहे. माझ्या आजी म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी, तर तिचा खूप मोठा सपोर्ट आहे मला आणि तिच्या सर्व तिच्यामुळे सर्व शक्य आहे. तर अ, त्यामुळे तिला पण खूप खूप thank you so much. आता निघालो आहे पुढच्या प्रवासाला. आता इथून बदलापूरून ट्रेन पकडूया आणि जाऊया कल्याण. चलो. तर मंडळी, अशा प्रकारे अ, मी पोचलोय भिवंडी बायपासला. एक दीड तासाचा आपण अ, रस्ता क्रॉस केला आणि भिवंडी बायपासला पोचलोय. आता आपला राकेश दादा म्हणजेच ब्लॉगर कॉप दादा आपल्याला घ्यायला येतोय भिवंडी बायपासला. तर अ, त्याला भेटूया लगेच. त्याला लोकेशन पाठवायचं आहे, तो मला पिक करेल आणि मग निघूया पुढे नाशिकला. मंडळी, दादा आपल्याला घ्यायला आलेला आहे. आपला राकेश दादा आहे. दादाची I D मी देतो खाली, दादाला नक्की फॉलो करा. आणि वहिनी
हाय, से हाय, से हाय. ही बिंदास रेवा आणि वरदा आमची झोपली आहे मागे.
हाय. आणि रेवा, बिंदास रेवा. तिचं नावच मला माहित नव्हतं, वरदा.
मोठी वरदा आहे ही रेवा.
अच्छा अच्छा. आता चला, पुढचा प्रवास स्टार्ट आपला.
चलो.
ओके. मंडळी, आता आम्ही थांबलोय अ, लाहेगाव इकडे अ, आणि अ, आम्ही थांबलोय अ, जोशी वडेवाले, बघत असणार तुम्ही, जोशी वडेवाले इकडे थांबलोय. उत्कृष्ट अशी चव आहे वड्यांची. मस्त वडापावचा नाश्ता केलाय. कसारा घाटाच्या आधी आहे लाहेगाव म्हणून, लाहेगावच्या एक्झॅक्टली समोर जोशी वडेवाले. तुम्ही पण आले तर अ, नक्की इथे भेट द्या. खूप सुंदर अशी टेस्ट आहे वडापावची आणि अ, मस्त चांगल्या वडापावचा तुम्ही आनंद लुटा. आणि आता आम्ही नाश्ता करून निघतोय पुढे आणि जाऊया. आता चालू होईल कसारा घाट, दाखवेल तुम्हाला. आणि मग पुढे आपल्या प्लेसवर जायचं आपल्याला, नाशिक. मंडळी, तुम्ही असं लग्नाला कधी गेले का टेम्पो मध्ये बसून? जर गेले असणार ना तर मला कमेंट मध्ये नक्की सांगा. किती महत्वाचं लग्न आहे.
खचाखच वरून खचाखच.
स्टेडियम कचाकच बसतोय, इथं टेम्पो कचाकच भरा आहे. मंडळी, आपण फायनली पोहोचलोय नाशिक सिटीमध्ये आणि दादाला करायची शॉपिंग.
नाशिकला.
दादाला जरा कपडे घ्यायचे आहेत, तर White shirt घ्यायचं दादाला.
White shirt, white shirt.
दादा एकदम फाटू ड्रेसिंग मारणार आहे वाटतं संध्याकाळी. तर त्यासाठी आम्ही आता चाललोय झुडिओमध्ये. जातो झुडिओला, दादाची शॉपिंग करतो, दाखवतो तुम्हाला.
दादा
तर दादाची शॉपिंग करून झालेली आहे. आता थांबा, मी रोड क्रॉस करतोय. हां, आणि सोम म्हणून एक सोम म्हणून दादा आहेत, त्यांनी आपली राहण्याची सोय केली आहे गव्हर्नमेंट गेस्ट हाऊसमध्ये.
गाडी बघ रे बाबा ब्लॉग. ए थांब,
तर आता आपण चाललोय तिकडे, जाऊन फ्रेश होऊया, थोडासा आराम करूया आणि मग भेटूया संध्याकाळी. तर मंडळी, आता आपण पोचलोय शासकीय निवासस्थान नाशिक येथे. इकडे उत्तम सोय केली आपली राहण्याची. प्रतापगड म्हणून इथे आहे, तिथे आपण थांबणार आहोत. बघू शकता माझ्या मागे, खूप मस्त खूप मस्त सोय केली. तर आता जाऊया आतमध्ये, रूम्स वगैरे बघूया कसं काय, आणि मग भेटूया संध्याकाळी. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपण फायनली नाशिकला पोचलोय आणि आपल्याला रूम भेटला आणि आपला एक नवीन मित्र मिळाला, तो पण क्रिएटर आहे ईशांत म्हणून. त्याची I D मी देईन तुम्हाला खाली, जाऊन नक्की व्हिजिट करा आणि आवडलं तर त्याच्या चॅनलला चांगला रिस्पॉन्स द्या आणि फॉलो तर नक्कीच करा. त्यासाठी तुम्हाला I D देतोय, फॉलो करा, कारण त्याची आम्हाला खूप गरज असते फॉलोची. त्यासाठी आम्ही खूप मेहनत करतोय आणि आपल्याला रूम मिळाला मस्त. आता आपण फ्रेश होऊया आणि आजचा ब्लॉग आपण गिम्बलमध्ये शूट करतोय. बघू आज जमलं चांगलं शॉर्ट गेला तर घेऊ, कारण गिम्बल नवीन आहे आणि मला गिम्बलचं काय माहीत नाही कशी सेटिंग, त्यामुळे आज थोडं ॲडजस्ट करा. आता होऊया फ्रेश आणि जाऊया लंच करायला. Bye bye.
काहीतरी दिलंय, अर्धा चंद्र आहे.
मंडळी, आम्ही आलोय रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी. हा, आणि आम्ही आलोय, दादानी ऑर्डर केलंय, तर त्यांनी आम्हाला सांगितलं काहीतरी वेगळं आहे तो खाकरा, तर आम्हाला त्यांनी चंद्रयान दिलाय. हे बघा, चंद्रयान मधून हा हा चंद्र तोडून हे काय इतकं मोठं, हे कोण खाणार एवढं मोठं?
थोडं का आगे.
चंद्राचा तुकडा <laughs> दादानी तोडला. बघूया आता आपण टेस्ट करूया.
हे घ्या, चटणी घ्या.
टेस्ट मस्त आहे. मंडळी, मी झालोय रेडी आणि ईशान पण झालाय रेडी. शू पॅक करतोय तो आणि निघतो आता लगेच. दादा खाली वाट बघतोय. चला, प्रोग्राम सुरू होतोय लगेच. मी पोहोचलोय, सगळे रेडी होऊन आलेलो इकडे आणि आता जाऊया, भेटूया.
आता माहिती पडेल तुम्हाला काय आहे.
चलो चलो, जाते अभी अंदर. आणि अ, आमच्या वहिनी पण रेडी आहेत, दादा रेडी एकदम ट्रेडिशनल, ईशान पण रेडी आहे. आणि रेवा, रेवा कुठे गेली? रेवा हाय कर, रेवा हाय. रेवा पण रेडी आहे, वेदा पण रेडी आहे, सगळे रेडी. आता थोड्याच वेळात फंक्शन चालू होईल. कोण होणार महाराष्ट्राचा रील स्टार दोन हजार चोवीस? पार्थ भालेराव आजचा आपल्या इकडे स्पेशल गेस्ट आहे, सेलिब्रिटी गेस्ट. आणि इथे फोटोशूट चालू आहे दादा आणि वहिनीचा. दाखवतो तुम्हाला आता.
नाशिक विधानसभेच्या कर्तव्यदक्ष आमदार प्राध्यापिका देवीनाताई फरांदे यांच्या नाशिक पोलीसचे उपायुक्त माननीय श्री बच्छाव साहेब, तसेच माननीय प्रसिद्ध रील स्टार पार्थ भालेराव.
हाऊस जोश ऐकून येते? हाऊस जोश. हा, आता आलं. सो आता बघूयात अजून पुढचे आपले रील्स काय काय आहेत ते. आणि सगळ्या रील स्टार्सला, सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी भाग घेतला तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अं, मनापासून शुभेच्छा. All the very best, thank you.
स्थानापन्न व्हावं.
शूट करत आहे का तुमच्यात? करतोय आपण.
मग कोण होणार महाराष्ट्राचा रील स्टार? Any guesses guys? कळेल कळेल, लवकरच कळेल.
सुकृत, हा बघ ना रे, आयुष्यात सगळं केलं रे. लहानाचा मोठा झालो, चांगलं शिक्षण केलं, कॉलेजला गेलो, मुलगी बघितली, लग्न केलं, आता छान संसार चालू आहे. पण मी तर आयुष्यात एक गोष्ट करायची राहिली रे. काय? मी माझ्या बाबांना कधी मिठी नाही मारू शकलो रे. म्हणजे बघ ना, रोज विचार करतो की घरी जाऊन बाबांना मिठी मारेल, उद्या त्यांचा वाढदिवस असेल तर उद्या सकाळी उठेल, बाबांना विश करेल आणि त्यांना मिठी मारेल. पण नाही रे, हिंमतच होत नाही रे. त्या दिवशी फादर डे होता, विचार केला फादर डे, पप्पांच्या पाया पडतो आणि त्यांना मिठी मारतो. पाया तर पडल्या रे, पण मिठी मारायची हिंमत नाही झाली. सुकृत, तुला माहितीये, जसा चातक पक्षी बघ वाट बघतो पावसाची, तशी मी पण वाट बघतोय त्या दिवसाची जेव्हा मी माझ्या बाबांना कडकडून मिठी मारेल. मुलगी बघितली, लग्न केलं, आता छान संसार चालू आहे. पण मी तर आयुष्यात एक गोष्ट करायची राहिली रे. काय? मी माझ्या बाबांना कधी मिठी नाही मारू शकलो रे.
भावाला प्राइज मिळालंय. कॉंग्रॅट्स, कॉंग्रॅच्युलेशन. आणि कॉंग्रॅच्युलेशन दादाला फर्स्ट प्राइज मिळाले.
बॉक्स क्रिकेटसाठी संयोजक म्हणून ज्यांनी काम बघितलं ते पवन गुरव, संदीपजी लेनगर माजी नगरसेवक, कार्यकर्ता संयोजक म्हणून ज्यांनी काम बघितलं ते पार्थ मानकर, कृष्णा नागरे, अनिकेत बनकर.
दादा या वर्षीचा दोन हजार चोवीस चा रील स्टार आपला राकेश दादा. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन दादा.
रसिकेश.
मंडळी, अशा प्रकारे इव्हेंट पार पडलेला आहे आणि फर्स्ट प्राइज मिळाले आपला अ, राकेश दादा, राकेश पवार म्हणजे आपला ब्लॉगर कॉप दादा. तर त्याला खूप खूप अभिनंदन. आणि अ, नवीन आपले कास्टिंग डायरेक्टर आपले मित्र भेटले अभिजित गायकवाड, त्यांनी मला खूप हेल्प केली आता जाण्यासाठी, कारण अ, रात्रीची इथे जरा नाशिकमध्ये गडबड असते, त्यामुळे दादाने मला खूप सपोर्ट केला. आता मी निघतोय परतीच्या प्रवासाला, चाललो आता घरी. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दादाची मी खाली I D देतोय, जाऊन नक्की फॉलो करा. आणि कोणी असेल चांगले ऍक्टिंग करणारं तर दादांशी खरंच कॉन्टॅक्ट करा.
नक्की नक्की
दादा तुम्हाला चांगला प्लॅटफॉर्म देतील. दादा अं, कोणतं सिरियल?
नक्की. आम्ही बऱ्याच सिरियलमध्ये काम केलेलं आहे. Star Colors, Zee Marathi, Sony Marathi, कोणतेही सिरियल, कोणताही चॅनल उचला, म- मी तुम्हाला तिथे दिसेल, म्हणजे ॲज अ डिरेक्टर म्हणून. पण जर कोणाला संधी हवी असेल तर बिंदास कॉल करा, याचा याला कॉन्टॅक्ट करा, मला डी एम करा, मी तुम्हाला संधी द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन.
येस येस खरंच पाहिजे असेल दादा, खूप thank you so much एवढी मदत केल्याबद्दल.
तू दादा नको म्हणू आणि.
तर हा Abhijit, thank you so much.
<laughs> हा.
चला, बाय बाय, टेक केअर.